मला वाटतं त्या कार्यकर्त्यांचं मी आभारच मानतो आहे दोनशे तीनशे कार्यकर्त्यांनी रक्तदान करून ही मागणी केलेली आहे का आपण वर्धा लढावं कारण शेतकऱ्याच्या संदर्भात असेल इतर काही प्रश्न असेल किमान केंद्राच्या आयातनिर्यातच्या धोरणाच्या विरोधात कुठंतरी आवाज उठवला गेला पाहिजे ह्या भावना कार्यकर्त्याच्या मी समजतो त्यांचे आभारच मानतो आणि ही पहिली वेळ आहे नाहीतर आम्ही पाहतो आहे का बार रेस्टॉरंटमध्ये जाऊनच मागणी करतात पण आमच्या कार्यकर्त्यांना रक्तदान करून मागणी केली आहे त्यांचं मी आभार मानतो मी दोन तारखेपर्यंत माझी स्वतःच्या दोन टीम आम्ही स्पर्धेत पाठवलेल्या आहे दोन तारखेचा रिपोर्ट आमच्या हाती अकरा बारा वाजेपर्यंत येईल आणि त्या संदर्भात कार्यकर्त्याच्या बैठक घेऊन निर्णय घेऊ अमरावतीचा उद्या निश्चित होईल बैठक उद्या पत्रकार परिषदच होईल एक वाजता राहील तुमच्यासोबत मोठे पक्ष किंवा नेते ते आता पहिले तर उद्या आम्ही निश्चित करतोय आणि मग कोणाला सोबत घ्यायचं ते ठरवू अमरावती लोकसभेचा उमेदवार एकतर पाठिंबा द्यायचा का जाहीर करायचं उमेदवार उद्या निर्णय एक वाजता होईल अभिजित अभिजितरावचं जे काही टार्गेट आहे किंवा आमचं जे आहे ते जे लोकशाहीचं पतन करणारा जो उमेदवार आहे संविधान बचाव और छत्रपती शिवाजी महाराजचा स्वाभिमान वाचवा त्या स्वाभिमानानं जो महाराष्ट्र उभा राहिला त्या स्व त्याच्या स्वाभिमानाला जर ठेस पोहोचत असेल तर बाबासाहेबाचा संविधान आणि छत्रपतीचा स्वाभिमान हा या देशामध्ये जिवंत राहिला पाहिजे याच्यासाठी ही लढाई आहे ही निवडणूक नाही लढाई म्हणून स्वीकारू तू कोणा पक्षातला तू वाटते का उद्याच ते सगळं जाहीर करू एक वाजता एक वाजता